नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या पुढच्या 2 ते 3 महिन्यांमध्ये होतील अशी चिन्ह दिसत आहेत आणि त्याला घेऊन राजकीय वातावरण तापत चाललेलं आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन मोठे पक्ष, खरं तर 3-4 मोठे पक्ष आहेत. त्यामध्ये महाविकास आघाडीचा जर विचार करायचा झाला तर उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे आणि काँग्रेस देखील आहे. आज आपल्यासोबत काँग्रेसच्या खासदार varsha gaikwad मॅडम आहेत. त्यांच्याशी आपण मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये बोलणार आहोत. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे आणि पहिलाच प्रश्न, काय तयारी आहे?
असं आहे की सर्वप्रथम मला सर्वोच्च न्यायालयाचे धन्यवाद मानायला पाहिजेत, कारण आज जो निवडणूक होत आहे, मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतरही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन जे होत आहेत, हे फक्त मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या बाबतीतच बोलत नाही, मी सर्व महाराष्ट्रातल्या इलेक्शनच्या बाबतीत बोलते. या सर्वोच्च न्यायालयाच्या माननीय निकालामुळे होत आहेत. खरं तर मला अपेक्षा होती की राज्य सरकारने एक पाऊल पुढे टाकायला पाहिजे होतं आणि राज्य सरकारने या निवडणुका घ्यायला पाहिजे होत्या. पण दुर्दैवाने आपण बघत आहोत की ज्या तऱ्हेने राज्य सरकारची भूमिका राहिलेली आहे, जवळपास आपण बघतो 3 वर्ष झालं की मुंबई महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल किंवा इतर जिल्हा परिषद वगैरे असतील, या ठिकाणी सुद्धा आजही जे आहे ते ॲडमिनिस्ट्रेटर काम करत आहेत. आयुक्तांना किती पॉवर दिल्या पाहिजेत हे पण लोकशाहीमध्ये ठरवलं गेलं पाहिजे. दुर्दैवाने 3 वर्षामध्ये निवडणुका नाहीत, त्यामुळे लोकप्रतिनिधी नाहीत, पण लोकप्रतिनिधी नाहीत त्यामुळे अकाउंटेबिलिटी नाही. आज मोठ्या प्रमाणामध्ये जी भ्रष्टाचाराची एक लोळ निघालेली आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये, याचं कारणच मुळात हे आहे की त्या ठिकाणी जे नगरसेवक होते किंवा ज्या कमिट्या होत्या, ज्या त्याच्यावरती मॉनिटरिंग करत होत्या, ज्या त्याच्याबद्दल प्रश्न विचारत होत्या, विरोधी पक्ष असतो जो त्याच्याबद्दल सातत्याने ती वैचारिक दृष्टिकोन मानत असतो, टीका करत असतो, काही निर्णयाच्या बाबतीमध्ये, काही सकारात्मक निर्णयासंदर्भामध्ये जो आहे तो सजेशन देत असतो, हे होतच नाही आता त्या ठिकाणी. त्या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटर बसलेले आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकारचा त्याच्यावरती ताबा आहे आणि राज्य सरकारला जे करून घ्यायचे त्या महानगरपालिकेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ते करून घेतात. हे खरं तर दुर्दैव आहे. आयुक्तांना जरी स्वायत्तता असली तरी सुद्धा ते शासनाच्या वतीने निर्माण म्हणजे काय म्हणतात त्यांना मिळालेलं ते पद आहे. त्याच्यामुळे आज मुंबई आयुक्त जे आहेत जे निर्णय घेतात त्याच्यामुळे काय झालं, पूर्णपणे त्याचा परिणाम मुंबईवर झालेला आहे. मधल्या काळात पाऊस पडला, मुंबई तुंबली, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. म्हणजे ज्या ठिकाणी पूर्वी पाणी जमा होत होतं त्या ठिकाणी तर पाणी जमा झालं, पण 50% अशा भागात पाणी जमा झालं ज्या ठिकाणी मुंबईमध्ये कधीही पाणी जमा होत नव्हतं. नेहमी असे म्हणायचं की जो असं सखोल भाग आहे किंवा ज्यावेळी हाय टाईड असते त्यावेळी या एका टिपिकल भागामध्ये मुंबईमध्ये पाणी भरलं जातं. परंतु यावेळी असं दिसलं की साऊथ मुंबईपासून ते नॉर्थ मुंबईपर्यंत सबब असेल किंवा सिटी असेल, नवीन नवीन ठिकाण आली ज्याच्यामध्ये यावेळेला पाणी भरलं गेलं. त्यामुळे नालेसफाईचा मोठा जो फज्जा होता तो झाला. भ्रष्टाचार त्या ठिकाणी ईडीच्या एन्क्वायऱ्या सुरू झाल्या, काही लोकांना आता जेलमध्ये सुद्धा टाकलेलं आहे, त्यामध्ये चौकशी सुरू आहे.
पण नालेसफाई मान्सूनपूर्व तयारीच्या बाबतीमध्ये जेवढा भ्रष्टाचार झाला तेवढाच भ्रष्टाचार हा रस्त्यामध्ये सुद्धा झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचे टेंडर दिले गेले, जवळपास 8,000 कोटीचं टेंडर दिलं गेलं. त्याच्यामध्ये आज तुम्हाला मी सांगते 30 ते 40% कामंसुद्धा सुरू झालेली नाहीत. याचं टेंडर 2022ला झालेलं आहे. त्याच्यामधल्या काही स्ट्रॉंग वॉटरचे अर्ध काम झाले, अर्ध तसंच सोडून दिलेलं आहे, रस्ता अर्धा पूर्ण आहे, अर्धा रस्ता तसा सोडून दिलेला आहे. त्यामुळे याच्यातही मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे, हा सुद्धा सातत्याने आम्ही सांगत आहोत. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये खूप डिटेलमध्ये जाऊन आम्ही ते जो रिपोर्ट आहे तो आयुक्तांना त्या दिवशी आम्ही सबमिट केलं. ज्या दिवशी आम्ही आयुक्तांना भेटलो आणि आयुक्तांना सांगितलं की नालेसफाई असेल मोठा भ्रष्टाचार, रस्ता असेल मोठा भ्रष्टाचार, या व्यतिरिक्त मुंबई महानगरपालिकेच्या म्हणजे शालेय वस्तूंपासून ते सगळ्या जे चाललेलं आहे या सगळ्यामध्ये मोठा भ्रष्टाचार चालू आणि ठेकेदारांचं जे आहे ते या ठिकाणी सरकार चालू आहे की काय असं आम्हाला दिसतं. याच्यामध्ये आमचा पूर्णपणे आरोप आहे की तुम्ही मागील काळामध्ये चौकशी केली, चांगली गोष्ट आहे, फक्त 22 पर्यंत चौकशी करू नका, तुम्ही 25 पर्यंतचे काय झालेले व्यवहार त्या सगळ्याची चौकशी करा. या सगळ्या व्यवहाराची आम्हाला श्वेतपत्रिका येऊ द्या आणि याच्या माध्यमातून महाराष्ट्राला पण कळू द्या ना, मुंबईला पण कळू दे की त्यांचा घामाचा कष्टाचा पैसा कुठे गेला. काही मतदारसंघामध्ये काही वॉर्डमध्ये इतका पैसा दिला, तो पैसा गेला कुठे? ज्या ठिकाणी मूलभूत सुविधा असायला पाहिजे, टॉयलेट असायला पाहिजे, पॅसेज असायला पाहिजे, रस्ते असायला पाहिजेत, त्या ठिकाणचा कचऱ्याची विल्हेवाट म्हणजे घनकचरा हा इतका महत्त्वाचा मुद्दा आहे. मी स्वतः हॉस्पिटलमध्ये मधल्या काळात व्हिजिट मारल्या. हॉस्पिटलची अवस्था काय, आज हॉस्पिटलमध्ये कॅथलॅब नाही आहेत, पॅरामेडिकल स्टाफ नाही आहेत. आपल्याला सांगायला पाहिजे मला त्या ठिकाणी जे लागणारे आपल्या डायग्नोसिस सेंटर असतात ते नाही आहेत. सोडून द्या, MRI नाही आहे, CT scan नाही आहे, सोनोग्राफी होत नाही आहे, लोकांना ब्लड मिळत नाही आहे. ही मुंबई महानगरपालिकेची दशा आहे. जे औषधाचं टेंडर होतं ते अजून होतच नाही आहे, जवळपास औषधं मुफ्त देणार ते अजून टेंडर न झाल्यामुळे औषधं नाही आहेत. आज OPD खोलायला माणसं नाही आहेत. अशी परिस्थिती असताना आरोग्यावर लक्ष नाही, शिक्षणावर लक्ष नाही, तर मूलभूत व्यवस्थेवर लक्ष नाही. त्यामुळे मुंबई महानगरपालिका हे भ्रष्टाचाराचं मूळ झालेलं आहे आणि ह्याला जबाबदार आयुक्त आणि राज्य सरकार आहे.
मुंबई म्हटलं की एका बाजूला उंचच उंच इमारती आहेत तर दुसऱ्या बाजूला झोपडपट्टी आहे, स्लमचे आहेत, त्यांचे वेगळे प्रश्न आहेत. तुम्ही धारावीसारख्या मतदारसंघातून आमदारही राहिलेला आहात, खासदारही आता आहात. झोपडपट्टीतल्या लोकांचे काय प्रश्न आहेत आणि तुम्ही या निवडणुकीमध्ये ते कशा पद्धतीने मांडणार?
झोपडपट्टी खरं सांगायचं झालं तर आपल्या मूलभूत प्रश्न त्यांचे सगळ्यात महत्त्वाचे आहेत म्हणजे स्वच्छ पाणी, टॉयलेटचं व्यवस्थापन, पॅसेजचं व्यवस्थापन आणि घनकचऱ्याचं व्यवस्थापन. दुर्दैवाने या चारही बाबतीमध्ये मुंबई महानगरपालिका फेल झालेली आहे. जसं मी सुरुवातीपासून सांगते की काही काही मतदारसंघात माझे तर खरं मी आयुक्तांना पण सांगितलं की तुम्ही इतके पैसे दिले ते त्या मतदारसंघाला आवश्यकता होती का? आणि काही काही मतदारसंघात जिथे खरंच मूलभूत जिथे टॉयलेट नाही आहे, जिथे पाण्यातला तुम्ही आता जाऊन बघाल ना, तुम्ही हॉस्पिटल जाऊन बघा, मी भाभा बघितलं कुर्ला, मी भाभा बघितलं बांद्रा वेस्ट, मी स्वतः सायनमध्ये, तुम्ही सांगते तुम्हाला, तुम्ही आता या रूममध्ये पण बघाल ना, मॅक्झिमम पेशंट तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये बघाल तर तुम्हाला दिसेल लोक खोकतायत.
मी स्वतः पण तुम्हाला सांगते, कारण आता साथ कुठल्या चालू आहे माहिती आहे का तुम्हाला? डायरा आणि ताप थंडीच्या, आणि त्यामुळे लोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. मग डायरिया कशामुळे होतोय? दूषित पाण्यामुळे होतोय. मुंबई महानगरपालिकेचं मूलभूत कामं काय होती? सडक, मीटर, गटर, बरोबर ना, आणि पाणी. या कामामध्ये मला सांगा काय झालं मुंबई महानगरपालिकेची परिस्थिती आज? आज जर स्वच्छ पाणी तुम्ही देऊ शकत नाही इतक्या वर्षामध्ये, तुम्ही त्या खुर्चीवर बसण्याला लायक आहात का? दुर्दैवाने पाणी दूषित येते आज. दुर्दैवाने आम्ही बघतो की खूप लोकांना डेंग्यू मलेरिया होतो. या सगळ्या गोष्टी खरं तर आपण प्रत्येक वर्षी चर्चा करतो, प्रत्येक वर्षी म्हणतो की मान्सून आलं की ह्या तयाऱ्या व्हायला पाहिजे, पण होतात का? नाही होत. याच्यावर मॉनिटरिंग करणारी कमिटी माणसं आहेत का? नाही आहेत. कोण बोलणार? हाऊसमध्ये त्यांना विचारणारच कोण नाहीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत तुम्ही जे मला प्रश्न विचारले, झोपडपट्टीमध्ये मूलभूत प्रश्न काय, माझं तर म्हणणं आहे की झोपडपट्टीमध्ये जो मागील 3 वर्षामध्ये फंड दिला तो काय पार्टी फंड नव्हता कुठल्या काय व्यक्तीचा, पण पार्टी फंड पठारका वापरला गेला. तो मुंबईच्या जनतेचा फंड होता जो मुंबईच्या लोकांच्या विकासासाठी खर्च व्हायला पाहिजे होता, गरीब माणसाच्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी खर्च व्हायला पाहिजे होता. पण दुर्दैवाने तो न होता पार्टीत घ्या, फंड द्या. मुंबई महानगरपालिका ही जनसामान्याची सगळ्यात मोठी असलेली मला वाटतं महानगरपालिका आहे, पण दुर्दैवाने आज ती काही दलालांची आणि आज काही ठेकेदारांची आणि दुसरं सांगायचं पार्टीच्या फंडाची झालेली आहे. आजकाल मुंबई महानगरपालिकेमध्ये जर फंड दिला जातो जर पक्षात आले तर, आणि ही दुर्दैवाची घटना आहे. आमचं म्हणणं आहे मुंबईमध्ये ज्या मतदारसंघाला जी आवश्यकता आहे त्यानुसार फंड दिला गेला पाहिजे, पण ते होताना दिसत नाही, ही शोकांतिका आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी म्हणून लढणार की काँग्रेसची वेगळी भूमिका राहील?
मला खूप लोकांनी हा प्रश्न विचारला, पण काँग्रेसमध्ये एक प्रक्रिया असते आणि काँग्रेस हा मोठा पक्ष आहे, त्यामुळे काँग्रेसमध्ये प्रक्रियेच्या विरुद्ध जाता येत नाही. आणि काँग्रेसमध्ये प्रक्रिया आमची अशी आहे की आम्ही जे आहे ते आमचे मतं असतात ते आमच्या हायकमांडला सांगतो आणि आमच्या हायकमांड जे असतात, आमची जी नेते मंडळी असतात, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे असतील, आदरणीय राहुल गांधीजी असतील किंवा आदरणीय सोनियाजी गांधी असतील, यांना आमचं काय मत आम्ही सांगू आणि त्या ठिकाणी जो निर्णय होईल तो आम्ही शेवटी शेवटी सर्व मान्य करू. हे मान्य करावं लागेल आम्हाला एका गोष्ट की आम्हाला लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये जे आम्हाला मिळायला पाहिजे होतं त्या तऱ्हेचं प्रतिनिधित्व आम्हाला मुंबईमध्ये मिळालं नाही, ही आमची खंत आहे आणि जी आम्ही सातत्याने व्यक्त पण केली, असं नाही की आजच व्यक्त करतोय, सातत्याने आम्ही पक्षाला व्यक्त केलेली आहे आणि ती खंत आम्ही पक्षासमोर मांडलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य.
धन्यवाद.